नमस्कार. 11 जानेवारी 2024 रोजी मार्गशीर्ष महिन्यातला पाचवा गुरुवार येत आहे आणि पाचव्या गुरुवारी आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचे जे आपण गुरुवारचे व्रत केलेले आहे तर त्याचं आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर ज्याप्रमाणे आपण पूजेची सुरुवात अगदी म्हणजे पूजा विधिवत करत असतो तर त्याचप्रमाणे उद्यापनाची म्हणजे उद्यापन किंवा पूजेची सांगता देखील आपल्याला करायची असते. तर त्यासाठी आपल्याला उद्यापनासाठी काय काय तयारी करायची आहे, उद्यापन कसं करायचं, आपण सुवासिनी किंवा लक्ष्मी देवीचं स्वागत कसं करायचं आहे, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गुरुवारी सकाळी लवकर उठून हळदीच्या पाण्याने आपलं घर आणि अंगण स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर कोणतीही पूजा सणवार असो तर त्यामध्ये आपला आंब्याच्या पानांचा समावेश हा असतोच आणि आंब्याच्या पानांना महत्त्व असतं. तर त्यामुळे आपण आंब्याचं तोरण या दिवशी आपण बनवायचं आहे. प्रत्येक गुरुवारी तुम्ही बनवतच असाल पण शेवटच्या गुरुवारी तर नक्कीच आपल्याला बनवायचं आहे. तर स्वच्छ पानं धुवून घ्यायचे आहे, अशा प्रकारे तोरण बनवायचं आहे आणि त्यावर हळद कुंकू आपण बोटाने लावून घ्यायचं आहे. म्हणजे छान असं तोरण दिसायलाही छान दिसतं. आंब्याचं तोरण हे आपलं दरवाजाची, आपल्या घराचं शोभा वाढवणारे एक प्रतीक असतं, त्यामुळे आंब्याचं तोरण हे जरूर लावावं. त्यानंतर आपल्याला आपल्या घराचा उंबरठा सजवायचा आहे. तर त्यासाठी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करावं. त्या उंबरठ्यावर देखील तुम्ही रांगोळीने लक्ष्मीची पावलं काढू शकता, स्वस्तिक काढू शकतात आणि छान असं फुलांनी सजवायचं आहे. त्यानंतर उंबरठ्याच्या बाहेर आपण रांगोळी काढायची आहे किंवा मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला छोटी मोठी जशी जमेल तसं रांगोळी काढायची आहे आणि आपल्या उंबरठ्याच्या बाहेर 2 दिवे आपल्याला लावायचे आहे. त्यानंतर आपल्याला अजून एक दिवा लावायचा आहे, ज्याला आपण लक्ष्मीदीप असे म्हणत असतो. तर हा लक्ष्मीदीप कसा बनवायचा ते मी तुम्हाला पुढे प्रत्यक्ष दाखवणार आहे. तर बघा, त्यासाठी मी इथे एका वाटीमध्ये हळद घेतली आहे, थोडंसं गोमूत्र, गुलाबजल आणि थोडं पाण्याने मिक्स करून गोलाकार असं हळदीने आपल्याला सारवून घ्यायचं आहे. आणि जे आपण उंबरठ्याला लेपन करतो तर तीच हळद मी इथे घेतलेली आहे. तर दर गुरुवारी हे लक्ष्मीदीप मी बनवायची. तुम्ही जर करत असाल तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल आणि बऱ्याच जणांसाठी हे काही नवीन देखील असू शकतं, तर त्यामुळे मी तुम्हाला हे प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर इथे थोडा वेळ हे वाळू द्यायचं आहे. तर आता हे सारवलेलं जे आहे ते वाळून झालेलं आहे आणि आता पुढे काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर त्यासाठी आपल्याला बघा इथे आधी कळस तयार करायचा आहे. तर मी तांब्याचा एक तांब्या घेतलेला आहे आणि त्यावर आता आपल्याला एक म्हणजे स्वस्तिक काढायचं आहे. तर त्याच माझ्याकडे जी हळद उरलेली होती तर त्याच हळदीने मी स्वस्तिक काढून घेणार आहे. आणि हळद म्हणजे त्या स्वस्तिक काढल्यानंतर आजूबाजूला आपल्याला पाच नाम देखील ओढून घ्यायचे आहे.
स्वस्तिक काढून झाल्यानंतर तांब्याचा जो तोंडाचा भाग आहे तर तिथेही मी 5 ठिकाणी हळद कुंकवाचे ठिपके लावून घेत आहे. हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आपल्याला त्या ठिकाणी. त्यानंतर स्वस्तिक काढलं आहे त्यावर, त्यानंतर पाचना मोडले आहे त्यावरही आपल्याला कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तांब्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फुलं टाकायची आहेत. ज्याप्रमाणे आपण कळस तयार करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला इथे तयार करायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला आंब्याची पाने ठेवायची आहेत. तर इथे मी 5 आंब्याची पाने घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि ती 5 पाने अशा प्रकारे आपल्याला ठेवायची आहेत. आणि त्या 5 पानांवरही आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर म्हणजेच आपल्या उंबरठ्याच्या बाहेर लावला जातो आणि ज्यावेळी आपण आपल्या घरात एंट्री करत असतो, आपल्या घरात प्रवेश करतो, तर त्यावेळेस आपल्या हाताची जी उजवी बाजू असते तर त्या उजव्या बाजूला हा दिवा आपल्याला लावायचा असतो. आणि आपण या मुख्य प्रवेशद्वारावर हा दिवा लावत असतो तर त्यामुळे याला द्वारलक्ष्मी द्वीप असेही म्हणतो. आणि हा दिवा लावल्याने आपल्या घरात लक्ष्मी देवीला आपण आकर्षित करण्यासाठी हा दिवा लावत असतो. देवी लक्ष्मीला आमंत्रित करण्यासाठी हा दिवा लावला जातो. तर या दिव्याचे खूप महत्त्व आहे, तर त्यामुळे हा दिवा आपण जरूर लावला पाहिजे. त्यानंतर आता बघा मी एका मातीच्या भांड्यामध्ये तांदूळ घेतलेले आहेत थोडेसे आणि त्यामध्ये मातीचा तेलाचा दिवा लावून घेतलेला आहे. तुम्ही तेलाचा किंवा तुपाचाही दिवा लावू शकतात. आणि मध्यभागी आपल्याला हे असं म्हणजे दिवा ठेवून घ्यायचा आहे तांब्यावर आणि स्वस्तिक हे आपल्या समोरच्या बाजूला आलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला तो कळस ठेवायचा आहे. पण त्याआधी आपण इथे जिथे सारवलेलं आहे तिथे आपण रांगोळी काढून घेणार आहोत. तर आता इथे बघा माझ्याकडे कमळ आणि त्यामध्ये लक्ष्मीची पावले आहेत असा साचा आहे, तर त्याने मी रांगोळी काढून घेत आहे. जर तुम्हाला हाताने कमळाचं फूल किंवा माता लक्ष्मीची पावले येत असतील तर तुम्ही ते हातानेही काढू शकतात किंवा साच्याने तुम्ही छान असं लक्ष्मीची पावले देखील तुम्ही काढू शकतात. तर आता बघा इथे छान अशी कमळाचं फूल मध्ये लक्ष्मीची पावलं खूप छान दिसते आणि त्याची मी आता पावलांची पूजा करून घेत आहे. कमळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे आपण अशी रांगोळी काढून घेतलेली आहे, पावलं काढून घेतलेली आहेत लक्ष्मीची. आणि हा कळस आपण अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे दिव्याचं तोंड हे आपल्या घराकडे आलं पाहिजे, आपल्या दरवाजाकडे आलं पाहिजे असं ठेवायचं आहे.
त्यानंतर आपल्याला दिव्याची हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करत असताना आपल्याला प्रार्थना करायची आहे, माता लक्ष्मी तुझं आमच्या घरात स्वागत आहे, तुझं आमच्या भगवान विष्णूसोबत तुझं आगमन होऊ दे, माझ्या घरात तुझा वास कायम राहू दे, असं आपण देवीचं आगमन करायचं आहे. आणि हा दिवा आपल्याला आपण लक्ष्मीपूजन करण्याआधी म्हणजे पूजेची मांडणी करण्याआधी हा दिवा लावून घ्यायचा आहे. आता कोणी काही जण सकाळी पूजा करतात, काही जण संध्याकाळी करत असतात, तर आपल्याला पूजेच्या आधी हा दिवा लावायचा आहे. तर अशा प्रकारे आपला मुख्य प्रवेशद्वार सजवून देवी लक्ष्मीचं अशा प्रकारे स्वागत करायचं आहे. आणि त्यानंतर आपली सर्व देवपूजा आटोपून आपली गुरुवारची जी पूजा आहे, लक्ष्मीपूजन आहे, तर ते आपल्याला करायचं आहे. आरती, कथा वाचायची आहे. आणि जर तुम्ही चारही गुरुवारी कोणत्याहीच गुरुवारी तुम्ही ओटी भरली नसेल तर पाचव्या गुरुवारी ओटी आपल्याला देवीची भरायची आहे. मग ओटीमध्ये ब्लाऊज पीस, नारळ, सौभाग्य अलंकार तुम्ही ठेवू शकतात, दक्षिणा असं सर्व वस्तू ठेवून देवीची ओटी भरायची आहे. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी उद्यापन करायचं आहे, तर त्यासाठी आपण 5 किंवा 7 सवाष्ण स्त्रियांना बोलवायचं आहे आणि त्या स्त्रियांना आपल्याला त्या दिवशी पोथी पुस्तक, ओटी भरायची असते, तर त्यासाठी गहू किंवा तांदूळ, त्यामध्ये 1 रुपया तुमच्या इच्छेनुसार तुम्ही 11-21 रुपये तुम्ही त्यामध्ये टाकू शकतात. नंतर वाण म्हणून एखादी भेटवस्तू द्यायची आहे, एखादे फळ ठेवायचे आहेत, केळी हे फळ ठेवायचे आहे, त्यानंतर फूल, गजरा असं तुम्ही ठेवू शकतात. तर अशी एक पूर्वतयारी करून ठेवायची आहे. नंतर किती बायकांना आपल्याला बोलवायचं आहे, त्यानंतर कोणत्या लँग्वेजमध्ये त्यांना म्हणजे मराठी, हिंदी असे वेगवेगळे लँग्वेजमध्ये पुस्तकं आलेले आहेत, तर त्यानुसार तुम्ही अशी एक तयारी करून ठेवू शकतात. आणि त्या दिवशी आपल्याला 5 किंवा 7 सवाष्ण स्त्रियांना बोलवायचं असतं, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा असतो, त्या स्त्रियांना बसण्यासाठी आसन द्यायचं, त्यांना हळद कुंकू लावायचं आहे आणि त्यांचा पाया पडायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्यांच्या हातात आपल्याला ही सर्व भेटवस्तू किंवा पोथी पुस्तक वगैरे द्यायचं आहे. जर तुमची इच्छा असेल तर त्या दिवशी त्यांना तुम्ही जेव देखील घालू शकतात. आणि जर तुम्हाला एखादी मुलगी मिळत असेल, कुवारी मुलगी, तर तुम्ही तिचं कन्यापूजन देखील करू शकतात. तर तिलाही आपल्याला पायाला हळद कुंकू लावायचं आहे, तिची पूजा करायची आहे आणि तिला हातात एखादी भेटवस्तू किंवा केळी वगैरे म्हणजे असं फळ द्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही त्या दिवशी कन्यापूजन देखील करू शकतात. तर अशा प्रकारे शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे आणि अशी एक तुम्ही पूर्वतयारी करू शकतात किंवा माता लक्ष्मीचं किंवा या सुवासिनी स्त्रियांचं कसं स्वागत करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.